नमस्कार मित्रांनो, मी ShrikantPawnikar, पर्यटन लेखक, नागपूर. आज मी ज्या ठिकाणी उभा आहे ते आहे नागपूरपासून 60 किलोमीटर अंतरावर असलेलं नयाकुंड या गावाजवळचं माहुली नावाचं लहानसं एक अतिशय टोमदार गाव. हे जे गाव जे आहे हे अतिशय निसर्गरम्य असं गाव आहे. चारी बाजूला पहाडी आहे. अतिशय सुंदर अशी ग्रीनरी या ठिकाणी आपल्याला दिसते आहे आणि या ग्रीनरीच्या मधोमध सर्वत्र आपल्याला लहान लहान जे झोपड्या दिसत आहे किंवा हे जे हट्स आपल्याला दिसत आहे किंवा हे जे बालकं आपल्याला खेळत दिसत आहेत, हे जी बैलबंडी दिसत आहे आणि सोबतच या ठिकाणी काही व्हिजिटर्स आपल्यासमोर आलेले आहेत. हे आहे माहुली अग्रो टुरिझम. अतिशय काही काळापूर्वी ओसाड माळरानावर असलेलं हे 10 एकरचं माहुली अग्रो टुरिझम फार्म आज नागपूर आणि विदर्भामध्ये हे चांगल्या तऱ्हेने नावाजलेलं असं ॲग्रो टुरिझम आहे. शनिवारी आणि रविवारी या ठिकाणी प्रचंड गर्दी असूनही कोणाचीही या ठिकाणी अव्यवस्था इथे होत नाही. जवळपास 100 लोकांची व्यवस्था राहण्याची या माहुली अग्रो टुरिझम फार्ममध्ये इथे केलेली आहे. इथे जर समजा आपण बघितलं तर एक अतिशय सुंदर असा स्टेज आपल्याला दिसतो आहे. इथे काही लोक इथं पाळण्यावर झुला झुलत आहेत. आजूबाजूला बघितलं तर इथं झाडामध्ये लपलेले आपल्याला काही ॲडव्हेंचर गेम्स आपल्याला या ठिकाणी दिसतात. हे अतिशय सुंदर असे कॉटेजेस या ठिकाणी आहेत. हे इथे ॲडव्हान्टेज गेम्स या ठिकाणी आहे आणि याचा आनंद घेण्याकरता चंद्रपूरपासून, भंडाऱ्यापासून आणि नागपूरच्या जवळच्या आसपास या ठिकाणून अनेक लोक इथे भेट देण्याकरता येत असतात. इथे अतिशय सुंदर असा स्विमिंग पूल आहे आणि ह्या स्विमिंग पूलमध्ये नेहमीप्रमाणे म्युझिकवरती अनेक टुरिस्ट आपलं एन्जॉयमेंट हे करत असतात. इथला परिसर समजा आपण बघितला तर अतिशय आकर्षक असा परिसर आहे आणि या परिसरामध्ये हे जे कॅरिडॉर या ठिकाणी आपल्याला दिसते आहे, हे कॅरिडॉर हे अत्यंत आकर्षक आहे आणि या कॅरिडॉरचा व्ह्यू जर समजा आपण दुरून बघितला तर हा जो कॅरिडॉरचा व्ह्यू जो आहे हा अतिशय अप्रतिम, अतिशय आकर्षक, अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे. आणि या ठिकाणी काही व्हिजिटर्स इथे आपल्याला दिसत आहेत. काही जण झोपलेले आहेत, काही जण बसलेले आहेत. आणि हा जो लांब सडक व्ह्यू जो आहे याच्या प्रत्येक रूमसमोर एक एक झुला, एक एक पाळणं अतिशय आकर्षकरित्या या ठिकाणी आपल्याला इथे दिसतो. आज या ठिकाणी समजा आपण आलं तर सकाळचा चहा, नाश्ता, कॉफी आणि दुपारचं अतिशय सुंदर असं सुग्रास भोजन आणि सोबतच घोगरा महादेव याचं दर्शनसुद्धा आपल्याला होते. त्याच्याच जवळपास असलेला सायंकाळच्या वेळेत अतिशय सुंदर असा सनसेट आपल्याला इथे दिसतो. आणि या कॅरिडॉरमधून मी आता फिरत आहे आणि हे आहे ॲग्रो टुरिझम फार्म. आज या ॲग्रो टुरिझम फार्ममध्ये समजा आपण आलो तर या ठिकाणी आपल्याला सुंदर असा स्विमिंग पूल इथे आपल्याला दिसतो आहे. ह्या स्विमिंग पूलचे एन्जॉयमेंट काही व्हिजिटर्स या ठिकाणी करत आहे. इथे हा स्विमिंग पूल आहे आणि या स्विमिंग पूलचे एन्जॉयमेंट करताना आपल्याला काही व्हिजिटर्स या ठिकाणी दिसत आहे. आणि ह्या स्विमिंग पूलचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या चारी बाजूच्या घनदाट अशा वनराईमध्ये हे स्विमिंग पूल इथे अतिशय सुंदर आकर्षक अशा पद्धतीने इथे साकारलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी या आणि माहुली अग्रो टुरिझम या ठिकाणचा निश्चितपणे आनंद घ्या. इथे हे एक लहानसं असं गार्डन या ठिकाणी आहे आणि या गार्डनमध्ये काही लोक इथे क्रिकेट खेळत आहे, एन्जॉयमेंट करत आहे. सुंदर बैलगाडीवर काही मुलं या ठिकाणी एन्जॉय करत आहे. आणि अशा प्रकारचं हे ॲग्रो टुरिझम नागपूरपासून केवळ 60 किलोमीटर अंतरावरती असून इथे नक्की तुम्ही व्हिजिट द्या. मी श्रीकांत पवनीकर, पर्यटन लेखक, नागपूर. माझा मोबाईल क्रमांक आहे 9422084145. परत एकदा ऐका, 9422084145. असेच नवीन नवीन ठिकाणं बघण्याकरता माझी पुस्तकं जी आहेत, एक भारावलेली भ्रमंती हे वाचा, त्यांच्यावर चौफेर नगरी माझं दुसरं पुस्तक जे आहे हे वाचा, आणि तिसरं पुस्तक जे माझं आहे अशाच भारतातल्या वेगवेगळ्या ठिकाणचे टुरिझम स्पॉट बघण्याकरता, त्याचं नाव आहे नवराष्ट्रातील भटकंती, हे सुद्धा तुम्ही वाचा. हे तिन्ही पुस्तकामध्ये तुम्हाला भारतातल्या अनेक पर्यटन स्थळांविषयी या ठिकाणी तुम्हाला माहिती मिळेल. परत एकदा मी श्रीकांत पवनीकर, माहुली ॲग्रो टुरिझमवरून, माहुली या गावातून नमस्कार, धन्यवाद.